बातमी जतमधून. जत तालुक्याच्या पूर्व भागातील नगर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील उमदी विजयपूर या मार्गावरचे डांबरीकरणाचे काम काही महिन्यापूर्वी पूर्ण झाले आहे. त्यानंतर ठिकठिकाणच्या पुलाचे काम सुरू आहे. पुलाचे काम अंतिम टप्प्यात आले असून या पुलाच्या ठिकाणी डांबरीकरणाचे काम देखील सुरू आहे. मात्र पुलाचे काम पाहता या ठिकाणी डांबरीकरण होत असताना पुलावर पाणी साचून राहत आहे आणि सध्या पावसाळा सुरू असल्यामुळे पाऊस पडत आहे आणि या पावसाळ्यात केलेल्या या डांबरीकरणाच्या कामाची गुणवत्ता काय असा सवाल इथले नागरिक विचारत आहेत. त्यामुळे पावसाळ्यात हे रस्ते आणि या रस्त्यावरचं डांबरीकरण कसे होते, पुलाची कामे पावसाळ्यात कशी केली जात आहेत, हा सवाल देखील इथं उपस्थित केलेला आहे. त्यामुळे संबंधित महामार्ग प्रशासन आणि PWD अधिकारी आणि संबंधित ठेकेदारांनी या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहावं आणि पावसाळ्यामध्ये जे काम सुरू आहे, पुलाच्या ठिकाणी जे डांबरीकरण वॉटरप्रूफिंग काम सुरू आहे, हे काम पावसाळ्यात केल्यामुळे याची गुणवत्ता राहणार नाही. पाऊस थांबल्यानंतर हे काम करावं अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. सध्या या कामाचे ठेकेदार घाई गडबडीने कामे उरकून पूर्ण करून जाण्याचा घाट घातलेला आहे. मात्र पुलाच्या ठिकाणी जे डांबरीकरणाचं काम सुरू आहे त्या ठिकाणी मात्र हे काम पावसाळ्यात करू नये अशी विनंतीसुद्धा नागरिकांनी केलेली आहे. महामार्ग प्रशासनाकडून या ठेकेदारांना सूचना कराव्यात आणि पावसाळ्यामध्ये जे निकृष्ट पद्धतीने काम सुरू आहे, मनमानी पद्धतीने काम सुरू आहे, हे काम तातडीने थांबवून पाऊस थांबल्यानंतर हे काम करावे अशी मागणी आता नागरिक आणि वाहनधारकातून केली जात आहे. सध्या पावसाळा असल्यामुळे या पुलाच्या ठिकाणी पाणी साचले आहे. हे पाणी जाण्यासाठी पुलाच्या ठिकाणी त्या पाण्या थांबलेल्या ठिकाणापासून उंचावर पाईप टाकलेले आहेत. त्यामुळे पुलावर थांबलेलं पाणी या पाईपातून बाहेर जाऊ शकत नाही. हे जे काम आहे, हे काम आणि या कामाची गुणवत्ता यावरून लक्षात येते. पूल बांधल्यानंतर पुलावर पाणी थांबत असेल तर पाणी जाण्याची व्यवस्था ही सरळपणे झाली पाहिजे. मात्र सध्या पाणी पुलाच्या ठिकाणी थांबत आहे, मात्र थांबलेल्या पाण्याच्या वरच्या बाजूला पाईप टाकल्यामुळे हे पाणी जात नाही आहे. त्यामुळे पुलावर पाणी साचून आहे. त्यामुळे अशा पद्धतीने कामे ठेकेदार कसे करतात आणि हे कामे करणारे संबंधित इंजिनियर किंवा महामार्ग प्रशासनातील अधिकारी यांचं संगनमत तर नाही ना, असा सवाल नागरिक विचारित आहेत. त्यामुळे अशा मनमानी पद्धतीने कामे होत असतील तर या कामाची गुणवत्ता काय असणार असा सवाल देखील इथं विचारला जात आहे. त्यामुळे संबंधित महामार्ग प्रशासनाने या ठिकाणी येऊन पाहणी करावी आणि पावसाळ्यात सुरू असलेलं काम थांबवावं आणि संबंधित कामाच्या ठिकाणी भेटी देऊन पाणी साचून कसे राहते, या पाण्याचा निचरा होण्यासाठी पुलावर जी व्यवस्था केलेली आहे ती चुकीच्या पद्धतीने केल्याचे निदर्शनास येत आहे. त्याची पाहणी सुद्धा महामार्ग प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी करावी आणि संबंधित ठेकेदारांना सूचना करून चांगल्या गुणवत्तेचं काम करून घ्यावं अशी मागणी इथं होत आहे.
संबंधित महामार्ग प्रशासन, PWD अधिकारी आणि संबंधित ठेकेदार यांनी जर या कामाकडे, या गुणवत्तेकडे दुर्लक्ष केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा उमदी येथील नागरिकांनी दिलेला आहे.